सकल मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांना भाजपा मुख्यालय येथे मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत होते. मात्र पोलीस प्रशासनानं आंदोलकांना 149 नोटीस बजावली. पत्र दिल्यानं ऐन 11 वाजता तुम्ही आम्हाला आंदोलन न करण्याची परवानगी देता हे चुकीचे असून प्रशासनाचा विरोध करत आंदोलन करण्यात आले.
कालपर्यंत नाशिक जिल्ह्याचे पोलीस आयुक्त आणि मराठा क्रांती मोर्चाचं एक गणित ठरलं होतं की आम्ही कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडवणार नाही आणि तेही आम्हाला 149ची नोटीस देणार नाही. आज 149ची नोटीस देतं याचा अर्थ राज्य सरकार भारतीय जनता पार्टी आणि मराठा क्रांती मोर्चामध्ये काय भांडणं लावायचं काम करतंय का? आजच का नोटीस दिली? गेल्या अनेक दिवसांपासून मराठा क्रांती मोर्चाचं नाशिकमध्ये आंदोलन चालू आहे, आम्हाला तेव्हा नोटीस आल्या नाही आणि आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला, याचा अर्थ हे राज्य सरकारचा घोळ आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टी मराठा क्रांती मोर्चा असा जर वाद लावू पाहत असाल, हे आपल्या अलगट येईल. हे तात्काळ आपण थांबवलं गेलं पाहिजे. अहो, आज 11 वाजता आल्यावर 149ची नोटीस बजावता, मला सांगा आंदोलनाच्या ठिकाणी आल्यावर कोणी नोटीस बजावतं का? आंदोलन ठिकाणी द्यायचं होतं तर आधी, आणि परवानगी आता नाकारता येते, म्हणजे हे सरासर या राज्य सरकारचा डाव आहे. परंतु मराठा क्रांती मोर्चा इतका दुधखुळा राहिलेला नाही, हे राज्य सरकारने ओळखून घ्यावं. तुम्ही आम्हाला किती नोटिसा दिल्या, कारण आता आमचे विद्यार्थी तरुण जर आत्महत्या करायला लागले, आम्ही अशा नोटिसांना भीक घालणार नाही. आमचं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आतापर्यंत संयमानं चालू होतं, परंतु यापुढे पोलिसांना न सांगता, कारण आतापर्यंत आम्ही पोलीस प्रशासनाला आमचं मानत होतो, यापुढे गनिमी काव्यानं पोलिसांना न कळणारे आंदोलन या जिल्ह्यात होतील, याला सर्वस्वी जबाबदार हे राज्य सरकार आणि पोलीस असतील.
यावेळी करण गायकर, गणेश कदम, ॲडव्होकेट शिवाजी शहाणे, सचिन पवार, चेतन शेलार आदी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे पदाधिकारीही आंदोलनात सहभागी झाले. खासदार भारती पवार, शहर अध्यक्ष गिरीश पालवे, मनपा सभागृह नेते सतीश सोनवणे, जगन पाटील, अमित घुगे आदीही यावेळी उपस्थित होते. News Today साठी गुलाब मणियार, नाशिक.